मालेगाव तालुक्यातील वाके हे गाव खूप मोठ्या समस्यांनी ग्रासले आहे. गावात पिण्याच्या पाण्याची मोठी अडचण आहे. डांबरीकरण झालेल्या रस्त्यात झाडे उगवले आहे. याकडे प्रशासन दुर्लक्ष करते. तर Surajya Newsचे प्रतिनिधी या गावात पोहोचले त्यावेळेस गावातल्या लोकांनी समस्यांचा मोठा पाढा वाचला.
मी सौंदर्याहून आलो आहे. दोन तीन चक्कर झाले माझे, परंतु तात्याच भेटत नाही मला ते अनुदान मिळण्यासाठी.
कशासाठी आले तुम्ही? मग आ- म्हणजे आज का किती वाजेपासून आलेले आहे तुम्ही?
मी दोन ते दोन एक घंटा आलो आहे.
असं आहे का?
हो.
काय नाव तुमचं?
त्र्यंबक तुकाराम सावंत.
अच्छा, सौंदाण्यालाच राहता का गावात?
हो, सौंदर्य नांदगाव शहरामध्ये आमची जमीन आहे.
अच्छा.
आता नांदगावमध्ये थांबलो थोड्या वेळ, तिथून इथपर्यंत आलो मी.
हा हा. अच्छा.
दोन चार चक्कर होऊन गेले माझे.
किती दिवसापासून येते?
दोन चार दिवसापासून चक्कर मारून राहिलो. आज आज गुरुवार येतील म्हटलं, ते आज पण आले नाही ते.
मग भेट नाही होऊ राहिली का तुमची? हा हा.
त्यांचा नंबर आहे तलाठी साहेब, तलाठी साहेब चला चला.
पण नाही, नंबर नाही ना
तलाठी साहेब वेळेवर हजर नसल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहेत आणि गैरसोय होत आहेत आणि ज्या योजना वगैरे आलेल्या आहेत त्या योजनांचा लाभ घेता येत नाही.
ही गैरसोय. हो, गैरसोय. हो, त्याला ते निघून जातात, ते योजना निघून जातात, मग काय उपयोग होतो त्याचा मग असं ना, तेवढ्या कालावधीत होत नाही ते काम.
बरोबर.
त्यात प्रामुख्याने कामगार तलाठी यांची तक्रार ग्रामस्थांनी केली. येथील ग्रामस्थांचे म्हणणे असे आहे की कामगार तलाठी हे पंधरा पंधरा दिवस गावात येत नाही, त्यामुळे येथील गावकऱ्यांची खूप मोठी तारांबळ उडाली आहे. याचमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
उतारे जमा करावे लागतात, तिथंच पैसे भरावे लागतात. अशी परिस्थिती वाक्याची आहे आज. आपण तहसीलदाराकडे, आता नवीन तहसीलदार आलेले आहेत, त्यांच्याकडे जाऊन आपली समस्या मांडणारच आहोत आणि आपल्याला नवीन एक माणूस द्यावं अशी विनंती करू. मग पुढं बघू काय करायचं ते असं.
गावालगत असलेली खेडे, नांदगाव, सौंदाणे आदी गावात अशा बेशिस्त कारभारामुळे ग्रामस्थांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी प्रहार जनशक्तीचे तालुका अध्यक्ष शेखर पगार यांच्याकडे धाव घेतली.
आज मालेगाव तालुक्यातील नव्वद नव्वद खेडे आहेत, नव्वद ते शंभर खेड्यांच्या आसपास प्रत्येक गावात हीच समस्या आहे. तलाठी, ग्रामसेवक, पशुवैद्यकीय अधिकारी, सरकारी डॉक्टर हे जे अधिकारी आहेत हे वेळेवर उपस्थित राहत नाही आणि शेतकऱ्यांना उतारे घेण्यासाठी डायरेक्ट घरी बोलवता नाही तर एखाद्या हॉटेलवर बोलवता. या मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना, गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली इथं सभा घेणार आहेत आणि त्यावेळेस मालेगाव तालुक्यातील तलाठी, ग्रामसेवक, पशुवैद्यकीय अधिकारी सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आम्ही त्यांना सांगणार की तुम्ही गोरगरिबांचे काम करत असाल ठीक आहे, तर त्याच्या पुढे आम्ही मोठं जन आंदोलन उभारू.
ग्रामस्थांना न्याय मिळाला नाही तर ग्रामस्थ मोठे आंदोलन करणार असल्याचे यावेळी सांगितले. सुराज्य वेब मीडिया, कैलास शिंदे सह जी भारती, ब्युरो रिपोर्टर, मालेगाव.